सांगली लोकसभा मतदारसंघासह महाराष्ट्रातल्या लोकसभा निवडणूक निकालाचे सांगली जिल्ह्याच्या राजकारणावर दूरगामी परिणाम होणार आहेत. सांगली जिल्ह्यामध्ये काँग्रेसचे बंडखोर विशाल पाटील यांचा सहज विजय झाला. ते विजयी होणार याची सर्वांनाच खात्री होती. त्यांना उमेदवारी नाकारण्यापासून ते त्यांचा पराभव करण्यापर्यंत सर्वपक्षीय नेत्यांनी केलेले प्रयत्न सातत्याने चर्चेत होते. आता या निवडणुकीच्या निकालानंतर जिल्ह्यातील विधानसभेच्या सर्वच मतदारसंघातील समीकरणे बदलणार आहेत. जत विधानसभा मतदारसंघामध्ये विशाल पाटील मागे पडले असले तरी त्यावेळची परिस्थिती काय असेल हे सांगता येत नाही. दरम्यान सर्वच राजकीय पक्षांमध्ये आता खदखद सुरू झाली असून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन्ही गट या निकालामध्ये सर्वात जास्त प्रभावित होणार आहेत. कारण अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये दाखल झालेले जिल्ह्यातील नेते केवळ सत्ता आणि सहाव्या मजल्यावरचा एक्सेस, त्याचबरोबर स्थानिक राष्ट्रवादीवर प्रभुत्व असणाऱ्या लोकांच्या विषयी असणारी नाराजी यामुळे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दाखल झाले होते. पण महाराष्ट्रातले निकाल पाहता अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला किती भवितव्य आहे याविषयी साशंकता आहे. त्यामुळे हे लोक पुन्हा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाण्यापेक्षा काँग्रेसकडे जाणे पसंत करतील. कारण विशाल पाटील यांच्या विजयानंतर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस जिल्ह्यामध्ये पुन्हा भक्कम होताना दिसत आहे. यापूर्वी अशीच परिस्थिती जयंत पाटील आणि RR Patil यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीची होती. त्या ठिकाणी जाणे सर्वच कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना सोयीचं आणि विश्वासाचं वाटत होतं. पण आता ती स्थिती काँग्रेसने निर्माण केली आहे. सांगली जिल्ह्यातील राजकीय स्थिती पाहता वाळवा आणि तासगाव वगळता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटालाही वाढीसाठी फार संधी नाही. त्यामुळे अन्य तालुक्यातले या विचारांचे कार्यकर्ते पुन्हा काँग्रेसकडे वळू शकतात. यामुळे विशाल पाटील यांचा विजय जिल्ह्यातील काँग्रेसला नवसंजीवनी देणारा ठरला आहे, यात शंकाच नाही.